सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मातंग समाज समन्वय समितीने एकजुटीची ठाम भूमिका जाहीर केली आहे. या अनुषंगाने समाजातील इच्छुक उमेदवार, ज्येष्ठ नेते, कार्यकर्त्यांची अत्यंत महत्त्वाची बैठक पार पडली. बैठकीत सर्व इच्छुक उमेदवारांनी आपापल्या प्रभागातील राजकीय परिस्थिती, उमेदवारीची मागणी आणि सामाजिक राजकीय योगदान मांडले. बैठकीच्या सुरुवातीला समन्वय समितीचे प्रमुख निमंत्रक माननीय आकाश तिवडे यांनी अनुसूचित जातीच्या राखीव प्रभागांमध्ये मातंग समाजाचे सक्षम उमेदवार असताना त्यांना डावलणे अन्यायकारक असल्याचे स्पष्ट केले. जो पक्ष समाजाचा विचार करेल, मातंग समाज त्यांच्याच सोबत ठाम राहील, अशी भूमिका त्यांनी मांडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी सामाजिक राजकीय विश्लेषक माननीय कुलदीप देवकुळे होते. त्यांनी ही निवडणूक मातंग समाजाच्या राजकीय अस्तित्वाची लढाई असून योग्य न्याय न मिळाल्यास समाजाची रणनीती निर्णायक ठरेल, असा इशाराही दिला. यावेळी समन्वय समितीचे प्रमुख निमंत्रक आणि लहुजी क्रांती मोर्चाचे प्रभारी जिल्हाध्यक्ष माननीय संतोष आवळे यांनी सर्व राजकीय पक्षांची मातंग समाज समन्वय समिती भेट घेणार असल्याचे सांगितले. तसेच समाजातील उमेदवारांमध्ये समेट घडवून एकसंघ प्रचार केला जाईल, असेही स्पष्ट त्यांनी केले. या बैठकीस माजी नगरसेविका शेवंताताई वाघमारे, अप्सराताई वायदंडे, शीतल लोंढे, माजी नगरसेविका उषाताई पवार, विजय लोंढे, वंदना चंदनशिवे, अर्जुन कांबळे, सॅमसन तिवडे, प्रथमेश हेगडे, अजय माने, अनिल मोहिते, गॅब्रियल तिवडे, कपिल आवळे, संध्याताई आवळे, प्रीती तिवडे, संदीप देवकुळे, अलका ऐवळे उपस्थित होते. तसेच दलित मित्र माननीय अशोक पवार सर, जितेंद्र हेगडे, यशय्या तालोरी, सूरज कांबळे, कुमार वायदंडे, आशिष होळकर, राजीव वायदंडे, सालमन गोंगटी, तम्मा ऐवळे यांची उपस्थिती होती. एकंदरीतच येणाऱ्या महापालिका निवडणुकीत मातंग समाजाची भूमिका निर्णायक ठरणार असल्याचे या बैठकीतून स्पष्ट झाले आहे.
आज दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी साई कार्यालय वारणाली या ठिकाणी मातंग समाजाच्या बत्तीस उमेदवारांची, जे काही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये इच्छुक उमेदवार आहेत, त्या बत्तीस उमेदवारांची या ठिकाणी आज बैठक पार पडली. आणि या बैठकीमध्ये मातंग समाज समन्वय समितीच्या वतीनं एक गोष्ट ठरवण्यात आलेली आहे की मातंग समाजाचे जे जे उमेदवार ज्या ज्या प्रभागामध्ये उभा राहिलेले आहेत त्या सगळ्यांना ताकद द्यायचं काम ही समन्वय समिती करणार आहे. खऱ्या अर्थानं अकरा वॉर्ड आहेत जे एस सी कॅटेगरीमध्ये आहेत, पण त्या अकरा वॉर्डमध्ये मातंग समाजाचे आठ जे वॉर्ड आहेत आणि त्या आठ वॉर्डमध्ये मातंग समाजाचे आर्थिकदृष्ट्या आणि प्रत्येक गोष्टीमध्ये समाजमान्य असणारे असे आठ उमेदवार जे निवडून येऊ शकतात. अकरा मधले आठ, अकरा वॉर्डमधले आठ जे वॉर्ड आहेत त्यामध्ये मातंग समाजाचे आठ उमेदवार निवडून येऊ शकतात. अशी या ठिकाणी एक बैठक या ठिकाणी पार पडली आणि त्या आठ उमेदवारांच्या मागं मातंग समाजातले जी काही समन्वयी समिती आहे ती पूर्ण ताकदीने उभा राहील असं आज या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. बघितलं जातंय की मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांना सांगितलं जातंय की सर्वेमध्ये तुमचं नाव नाहीये, सर्वेमध्ये तुम्ही पुढं नाहीये, पण आम्हाला माहीत आहे की आत्ता सध्याचा जो मातंग समाज आहे तो राजकीय दृष्ट्या प्रगल्भ आहे, राजकीय त्याला समज आहे, राजकीय त्याला सगळ्या गोष्टी आत्ता जो काही मातंग समाज आहे त्याला माहीत आहे, त्या उमेदवारांना माहीत आहेत, उमेदवार आर्थिकदृष्ट्या सुद्धा सक्षम आहेत आणि अशा उमेदवारांना पक्ष डावलण्याचं काम करणार असेल तर मातंग समाज ते आता सहन करणार नाही. जो पक्ष मातंग समाजाच्या उमेदवारांना जास्त सीट्स देईल त्याच पक्षाच्या मागे मातंग समाज ताकदीने उभा राहील हे सांगण्यासाठी आज या ठिकाणी आज बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये हा निर्धार केलेला आहे. तर माझी सर्व राजकीय पक्षांना विनंती आहे की पक्षामध्ये पक्षाची विचारधारा लोकांच्या घरापर्यंत पोहोचवायचं काम मातंग समाजाचा कार्यकर्ता करतोय. पक्षाची विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवून पक्ष मोठं करण्याचं काम मातंग समाज करतोय आणि ऐन वेळेला त्याला डावलण्याचं काम पक्ष करतोय. पण इथून पुढच्या काळामध्ये तसं न करता मातंग समाजाला न्याय द्याय देण्याचं काम पक्षाने, राष्ट्रीय पक्षाने करावं आणि आपण कराल असा विश्वास या ठिकाणी ठेवतो. आणि जर का तसं नाही झालं तर मातंग समाज आपल्या विरोधात, सर्व राजकीय पक्षांच्या विरोधात आपले सीट्स उभा करून त्यांच्या सीटा पाडायचं काम मातंग समाज करणार आहे. धन्यवाद. जय भीम, जय लहू.
प्रतिनिधी समाधान लोंढे यांचा रिपोर्ट.